खंबीरपणाने विचार मांडणाऱ्यांची संख्या हळूहळू कमी व्हायला लागली आहे, काळाच्या आड व्हायला लागली आहे म्हणा. आणि मग कोणताही विचार नसताना फक्त सत्तेचा विचार हा एक नवा नवी कन्सेप्ट आता तयार झालेली आहे. सत्तेत जाणं हाच आता विचार झालेला आहे. त्यामुळं भांडवलशाही किंवा समाजवादी विचारसरणी याच्यापेक्षा सत्तेत जाऊन लोकांची आम्ही सेवा करू शकतो हा आग्रह धरणारा एक नवा वर्ग राजकारण्यांच्या मध्ये पुढे आलेला आहे. आणि त्यामुळे लढाई संपतराव देसाई कॉम्रेड फार अवघड आहे. ही लढाई लढायची की नाही याचाही कदाचित नवी पिढी विचार करत असेल अशी माझी शंका आहे. कशाला बाबा हे आपलं सामील व्हावं अशी भावना असणाऱ्यांची संख्या वाढायला लागली आहे. लढायचं का शरण जायचं हे दोन टोकाचे विचार आहेत. आम्ही आमच्या ताब्यात असणाऱ्या, ताब्यात म्हणजे राज्य जेव्हा या विचारांच्या ताब्यात होतं त्यावेळी छगन हरण बघ, काना नाही मात्रा नाही वेलांटी नाही असं साधं वाक्य शिकवण्याचा पहिल्यांदा प्रयत्न केला. आम्ही त्याच वेळी जर संस्कार करण्यासाठी दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या वर्गात आम्ही जर विचार मांडण्याचं काम केलं असतं तर कदाचित ही परिस्थिती आज भिन्न असली असती. आज काही तो राजकारणाचा विषय नाही. पवार साहेबांनी वेळात वेळ काढून त्यांचं खरं म्हणजे डॉक्टरांनी काल संध्याकाळपासून त्यांना सूचना दिलेली की आता तुम्ही भाषण करू नका, बोलू नका, घशाला इन्फेक्शन आहे आणि ते वाढतंय. तरी देखील संखला पूर्वीचा स्वीकारलेला कार्यक्रम आम्ही आग्रह केल्यामुळे होता, संखलाही भाषण केलं. भाषणाने त्यांना त्रास होईल म्हणून त्यांना डॉक्टर सांगतायत, मध्ये मध्ये त्यांना फोन येत आहेत की आम्ही तुमचं भाषण बघितलं, जरा कृपा करून बोलू नका. पण तरी देखील या परिस्थितीतही ते इथं आले. खरं म्हणजे कासेगावात आले, माझ्या गावात आलेले असताना मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करेन. त्यांच्यासारखा नेता ज्या ठिकाणी स्वर्गीय राजाराम बापूंनी आपल्या राजकारणाची सुरुवात केली, बापूंच्या बरोबर पवार साहेबांनी देखील एकेकाळी एका व्यासपीठावरून सरकारच्या विरोधी संघर्ष केलेला आहे. एका सरकारमध्ये बापूंनी पवारसाहेब मुख्यमंत्री असताना त्यांच्या मंत्रिमंडळात काम केलेलं आहे. त्यामुळे विचाराची नाती आपल्या सगळ्यांची अनेक वर्षाची घट्ट आहेत आणि म्हणून कासेगावी ते आले, वेळ दिला आणि आज खरं म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्याच्या विरोधात जाऊन त्यांनी इथं आपल्यात वेळ घालवला. या सर्वांबद्दल मी त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो, आभार मानतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.